Hello everyone, welcome to my back channel. कशा आहेत सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर उद्या ना माझा वीक ऑफ होता. उद्या मला जॉबला जायचे नव्हते, म्हणून म्हणलं चला आज ना मस्तपैकी असं पचपची तेल वगैरे लावून मसाजरने मसाज वगैरे करून घ्यावं ना. म्हणजे आदल्या दिवशी तेल लावलं ना, पूर्णपणे केस वगैरे दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा हेअर वॉश करतो ना, त्यावेळेस आपले जे केस असतात ते एकदम मऊसूद झालेले असतात. आणि माझी तिचे मिस्टर, जी माझी मैत्रीण आलेली आहे ना, तिचे मिस्टर आणि माझे मिस्टर हे दोघंही बाहेर गेलेले आहेत. त्यामुळे मग आम्ही आज सोबत होतो. तर चला मग ती आमचं स्वयंपाक खाणं पिणं झाल्यावर थोडासा आम्हाला टाईम भेटला होता. थकवा तर खूप जास्त आलेला होता, पण उद्या वीक ऑफ, उद्या हेअर वॉश तर करावं लागेल. त्यामुळे थोडाफार टाईम काढून तिला बोलले माझं हेड मसाज देना करून. त्यामुळे ती असा ना तिने ऑइलिंग वगैरे केलेलं आहे माझ्या केसांना आणि आता ती म्हणजे मसाज करते. तिला ना मसाजाने मसाज करायची थोडीफार भीती वाटत होती, कारण ते मसाजाने मसाज ते फर्स्ट टाईम करते. नंतर ना मग ते बोलली की मी हा माझ्या हातानेच तुझा बेटर मसाज करून देते. एवढं भारी वाटत होतं, एवढं भारी वाटत होतं ना की अक्षरशः म्हणजे तिथेच माझे डोळे झाकत होते आणि रिलॅक्स, एवढं रिलॅक्स वाटत होतं ना, खूप छान वाटत होतं. असं वाटत होतं की रोज कोणीतरी असं मसाज करून द्यावं. आणि ना मी तुमच्याशी अजून एक गोष्ट शेअर करते, ती ती म्हणजे जे की ना मी जे काही माझ्या घरात मी जे काही ऑइल यूज करते ना, ते ऑइल मी स्वतः घरात यूज करते. कारण बाहेर आपण किती म्हणलोत ना की खोबऱ्याचं तेल, खोबऱ्याचं तेल आयुर्वेदिक, तरी त्यात थोडंफार थोड्या प्रमाणात का होईना केमिकल यूज केलेलंच असतं. त्यामुळे मी जे काही आयुर्वेदिक प्रोडक्ट्स असतात ना, लवंग, कढीपत्ता, कलोंजी, कलोंजी म्हणजे कांद्याच्या बिया असतात काळ्या त्या, रोजमेरी वगैरे जे जे प्रोडक्ट घरी आणते आणि आयुर्वेदिक असतात, हे पण सगळ्या गोष्टी आयुर्वेदिक असतात. तर मी घरीच ऑइल वगैरे वगैरे बनवत असते. आणि दुसऱ्या दिवशी ना मस्तपैकी दुसऱ्या दिवशी मी हेअर वॉश केले. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. हेअर वॉश केले आणि हेअर वॉश करताना ना तुम्ही जो काही शॅम्पू यूज करताना, कॅज्युअल कोणताही तुम्ही शॅम्पू यूज करा, जो तुम्हाला सूट होईल तो. फक्त तो शॅम्पू आपण यूज करताना ना डायरेक्ट केसांना शॅम्पू हातावर घेऊन डायरेक्ट केसांना अप्लाय नाही करायचा. तर तो आहे ना मग अर्धा जग आपलं आंघोळ करायचा जो जग असतो ना, त्या जगात अर्धा जग पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यात एक शॅम्पूची पुडी का दोन शॅम्पूची, म्हणजे तुम्ही जेवढा शॅम्पू यूज करता ना तो त्यात मिक्स करायचा. पाण्यात मिक्स करून मग आपल्या केसांना तो अप्लाय करायचा. त्याने काय होतं माहिती आहे का, त्याच्या शॅम्पूमध्ये जे केमिकल असतात ना, प्रत्येक शॅम्पूमध्ये हा केमिकल असतोच असतो. तर थोड्या प्रमाणात आहे ना ते केमिकल्स कमी होतात आणि जे केसांना जे त्या केमिकलपासून जे हार्मफुल घटक असतात ना, ते थोड्या प्रमाणात आपल्याला धोका, असे सगळेच केमिकल मरतात असं नाही आहे, काही पण थोड्या प्रमाणात आपल्याला त्याचा फायदा होतो. आणि तुम्हाला एक सांगू का, जेवणात आहे ना आपल्या नेहमी कढीपत्ता असला पाहिजे. काय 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 करतात आपण, जे पोहे वगैरे भाजीत पण आपण कढीपत्ता टाकतो ना, तर काही काही लोक ना ते कढीपत्ता निवडून टाकतात, खात नाही. तर निवडून न टाकताना तो कढीपत्ता एक खाल्लेला ना केसांसाठी आणि आपल्या शरीरासाठी पण खूप चांगला आहे. त्यामुळे तो आपण नेहमी आहारात घेतला पाहिजे तो कढीपत्ता. आणि ना रोज सकाळी उठल्या उठल्या ब्रश करून एक ग्लास पाणी रेग्युलर पिलं पाहिजे, ते पण खूप बेटर राहतं हेल्थसाठी. आणि भिजवलेले बदाम 2-4 बदाम असे रेग्युलर खाल्ले ना की ते हेल्थसाठी पण आणि केसांसाठी पण खूप उपयुक्त आहे. आणि मी आता काय केलं माहिती आहे का, केस ड्राय करायला ना ड्राय ब्लोचा वापर नाही केला, टॉवेलचा वापर केला. कारण ड्राय ब्लोमध्ये खूप जास्त हीट असते आणि हीटिंगमुळे ना केसांच्या मुळ्या खूप कमकुवत होतात, जेणेकरून हेअरफॉल व्हायला सुरुवात होते. आणि मी केस टॉवेलने सुकवल्यानंतर ना मी एक आयुर्वेदिक वॉटर जे की मी घरीच बनवलं आहे ते पण ते लावते. आणि मागच्या मिनी ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी कोणता हेअरकट केला आहे. हेअरकट केल्यानंतर एक वेगळीच उत्सुकता आणि आनंद असतो मनात, त्यामुळे मी ना केसांची थोडी जास्त काळजी घेते. आणि माझ्या बाबतीत काय झालं माहिती आहे का, मी जॉबला जाते, मग जाता जाताना MIDC भागातून मला जावं लागतं, त्यामुळे त्या भागातलं पोल्युशन, ती हवा आणि आपलं असं बदलतं वातावरण, त्याने ना माझा पण हेअरफॉल व्हायला सुरू झाली होती. आणि माझं हेअरकट करायचं मेन कारण आहे ना तेच होतं की हेअरफॉल आणि जो काही कोंडा होतो ना तो. आणि मग जे काही मी जे हेअर वॉटर बनवलं होतं ना, ते मी घरीच बनवलं होतं. जसं हेअर ऑइल बनवते ना तसंच फक्त त्यात मी थोडंसं पाण्याने ना उकळून उकळून जे काही जे त्यात आयुर्वेदिक असतं ते मी घालीत असते. अशा पद्धतीने म्हणजे मी ठीक आहे, मी केसांना असं तूप खाल्लं की रूप येतं असं नसते ना. जे काही थोडं आपण जे घरी येऊन बनवतो त्यांचा थोडासा लेट रिझल्ट भेटतो, पण बेटर हा रिझल्ट भेटतोच भेटतो. हेअर वॉश केल्यानंतर हेअरसोबत असं कोण कोण खेळत बसतं मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मला ना खूप छान वाटतात आणि मी जेव्हा हेअर्स धुते ना तेव्हा मला माझे हेअर्स खूप जास्त आवडतात. भेटूया आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.